हा फरक या ठिकाणी या सरकारमधला आणि गत सरकारमधला दिसतोय.
प्रवीणजी, इतिहासातली ही महत्वाची घटना आहे, कारण की या अगोदर अशा पद्धतीची कधीच झालं नव्हतं, ते आता प्रथमच असं होताना पाहायला मिळतंय.
हे खरं म्हणजे शोकांतिका आहे, गंभीर गोष्ट आहे. U P S C, M P S C अशा प्रकारच्या परीक्षा ह्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. जे समाजाला दिशा देणारे, विकासाच्या कामात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या अथॉरिटी म्हणून हे M P S C, U P S C अधिकारी बसत असतात आणि जर त्यांच्याच शिक्षणाच्या गोष्टींवर जर आज त्या ठिकाणी अशा प्रकारचा अविश्वास निर्माण होत असेल तर मला वाटतं ते अत्यंत गंभीर आहे, चिंताजनक आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींना थाराच देता कामा नये आणि त्याच्यामुळे कारवाई तर केले, कठोर कारवाई केली आणि असे अस्थानीतले निखारे M P S C, U P S सीमध्ये कोण आहेत याचाही शोध घेण्याची आवश्यकता आहे.
अ, एक दुसरी महत्वाची गोष्ट, अनेक गोष्टी ज्या आहेत या निवडीमध्ये अ, त्या दिसून आलेल्या आहेत, त्या गैरप्रकार झालेला आहे. म्हणजे त्यांचं प्रमाणपत्र सादरीकरण असेल किंवा त्यांनी अ, चेंबर बळकावणं असेल, तर या सर्व पडद्यामागे घडलेल्या गोष्टीमुळे त्यांना मदत करणाऱ्यांवरती सुद्धा कारवाई होईल का?
दिव्यांगांचं.
कारण प्रमाणपत्रच बोगस निघालेलं आहे दिव्यांगाचं.
नाही, प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे. केवळ त्यांच्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाही, तर त्यांना अशा प्रकारच्या गोष्टी करण्यास जिथे जिथे ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांवर कारवाईची आवश्यकता आहे. आणि या विषयाच्या मुळाशी जाऊन या पवित्र अशा परीक्षांमध्ये त्या ठिकाणी या प्रवृत्ती जर असतील तर त्या शोधल्या पाहिजेत आणि मुळासकट नष्ट केल्या पाहिजेत.
Zee twenty-four Taas.